पैसे असूनही गॅस सिलेंडर मिळणार नाही. घरात गॅस वापरत असाल तर हे 3 नियम पाळावेच लागतील, अन्यथा पैसे असूनही गॅस सिलेंडर मिळणार नाही. पुढील महिन्याच्या 1 तारखेपासून गॅस सिलेंडरवर 3 कडक नियम लागू झालेले आहेत. तुम्ही कोणत्याही कंपनीचा गॅस सिलेंडर वापरत असाल तर तुम्हाला हे नियम पाळावे लागतील. हे नियम पाळले नाही तर तुम्हाला पैसे असूनही गॅस सिलेंडर मिळणार नाही. 3 नियमामधील 2 नियमांच्या अंतर्गत तुम्हाला एक काम खूप अर्जंट करायचं आहे, अन्यथा तुम्हाला महागड्या रेटनी गॅस सिलेंडर खरेदी करावं लागेल. खूप अर्जंट हे काम करून घ्या. हे केल्यानंतरच आता तुम्हाला गॅस मिळणार आहे. हे काम केल्याशिवाय गॅसच मिळणार नाही. आला आहे नवा नियम. आणि त्याचबरोबर एक अतिशय आनंदाची बातमी देखील आहे. खास महाराष्ट्र शासनाने एक आपल्या राज्यातील लोकांसाठी एक नवा निर्णय लागू केला आहे की ज्याच्यानुसार तुम्हाला आता गॅस सिलेंडर 200 ते 300 रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. पण त्यासाठी देखील ही काम तुम्हाला अर्जंट करावं लागेल. पटकन हे काम करून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे असले तरीही गॅस सिलेंडर मिळणार नाही. अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट गॅस सिलेंडर वापरकर्त्यांसाठी आहे. 3 महत्त्वाचे नियम आहेत, ज्यातील 2 नियम खूप कडक आहेत. ते केल्याशिवाय, हे काम केल्याशिवाय तुम्हाला गॅस तर मिळणारच नाही. पण हे काम केल्याने तुम्हाला गॅस तर मिळेल, पण दुसरा मोठा असा फायदा होईल की गॅसचे दर वाढणार आहेत, गॅसचे रेट देखील आता वाढणार आहे, पण तुम्हाला वाढीव दराचाही फटका मिळणार नाही. ते तर सोडा, तुम्हाला 200 ते 300 रुपयांनी गॅस सिलेंडर स्वस्त देखील मिळणार आहे. हे काम अर्जंट करून घ्या. तर काय काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे गॅस सिलेंडरच्या बाबतीत, हा व्हिडिओ खूप लक्षपूर्वक तुम्ही पाहत राहा. प्रत्येक वर्षाच्या सुरुवातीला नवनवीन नियम बदलत असतात आणि तेच मागच्या वर्षी बदलले होते, आत्ताही बदलत आहे. त्यामुळे खूप लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा, कारण की आता गॅस सिलेंडर वितरणाचे जे नियम आहेत ते प्रचंड बदललेले आहेत. तुम्हाला काही कामं अर्जंट करून घ्यायची आहेत, अन्यथा पैसे असूनही गॅस मिळणार नाही. तुम्ही HPचा गॅस वापरत असाल, तुम्ही भारत गॅस वापरत असाल, तुम्ही इंडियन गॅस वापरत असाल, तुम्ही कुठल्याही कंपनीचा गॅस वापरत असाल, पण तुमच्यासाठी हा नियम बंधनकारक आहे. हा नियम पाळला, हे काम अर्जंट केलं तरच तुम्हाला गॅस मिळेल, अन्यथा पैसे मिळूनही, पैसे असूनही तुम्हाला गॅस मिळणार नाही. आणि आनंदाची बाब अशी आहे की हे जर काम तुम्ही अर्जंट केलं तर तुम्हाला 200 ते 300 रुपये कमी किमतीत गॅस मिळणार आहे. संपूर्ण सविस्तर अपडेट लक्षात घ्या. नवीन वर्ष सुरू होतंय आणि त्यातच तेल कंपन्यांनी मोठा नियम लागू केलाय, जो प्रत्येक त्या ठिकाणी ग्राहकांना हा जाणून घेणं गरजेचं आहे. संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊ. खूप महत्त्वाची संवेदनशील माहिती आहे. बघा, गॅस मिळणं जर बंद झालं तर स्वयंपाक कशावर करणार? डबल पैसे द्या, ट्रिपल पैसे द्या, तरी गॅस मिळणार नाही, कारण की हे नियम तुम्हाला आता पाळावेच लागतील. हे काम आता तुम्हाला करावंच लागेल. तुमच्याकडे 5 ते 6 दिवसाचा अवधी आहे. खूप अर्जंटमध्ये काम करावं लागेल. कल्पना करा, तुमच्याकडे पैसे आहे आणि गॅसची गरज आहे, गॅस संपला आहे, पण पैसे असूनही गॅस मिळणार नाही. होय, हेच घडणार आहे नवीन नियमामुळे. तुमच्या घरासाठी एक धोक्याची घंटा धरू शकते.
सरकारनं 3 मोठे नियम लागू केले आहेत. तुम्ही जर वेळेवर म्हणजे 8 दिवसाच्या 7 दिवसाच्या आत हे काम केलं नाही तर तुम्हाला पुढच्या महिन्यात गॅस मिळणं अशक्य होईल. आता काय आहेत हे नियम, तुम्ही तयार आहात का? चला जाणून घेऊयात सविस्तरपणे. 2 मिनिटाच्या आत सर्व नियम सांगणार आहे, पण व्हिडिओच्या शेवटच्या भागात एक महाराष्ट्र सरकारने अशी खास योजना चालू केली की ज्यासाठी तुम्ही जर पात्र झाला तर तुम्हाला तब्बल 300 रुपये कमीने गॅस मिळू शकतो. आणि एवढंच नाही तर एक विशेष योजनेचा फॉर्म भरला तर तुम्हाला गॅस फुकट मिळू शकतो. तर संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेऊयात. काही आनंददायी तर काही कडक नियम आहेत, तर लक्षपूर्वक ऐका. तुमच्या स्वयंपाकघरात उभा असणारा गॅस सिलेंडर तुम्हाला आता सहजासहजी मिळणार नाही, कारण की आता 1 जानेवारीपासून काही नियम लागू होत आहे, ज्यामुळे गॅस विकत घेण्यासाठी एक विशिष्ट प्रक्रिया पार पाडावी लागेल. आता इथून पुढे तुम्हाला फक्त पैसे असून चालणार नाही, या प्रक्रियेची माहिती घेतली नाही तर तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणं बंद होईल. लक्षात घ्या, सरकारने 3 महत्त्वाचे नियम लागू केले आहेत, ज्यातले 2 कडक आहेत, पण तिसरा नियम खूप आनंददायी आहे. का आनंददायी आहेत? की तिसऱ्या नियमानुसार तुम्ही जर हे काम अर्जंट केलं, लगेच केलं 7 दिवसाच्या आत, तर तुम्हाला गॅस हा कमी दरात मिळणार आहे. थोडा तिडका नाही तर 200-300 रुपये कमीने मिळणार आहे आणि त्याबरोबरच मोफत गॅस मिळण्याचं देखील प्रावधान आहे. तर त्यासाठी फक्त तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठीचा तिसरा नियम तुम्हाला ऐकावा लागणार आहे. पहा, गॅस महागला आहे, सगळ्यांना माहीत आहे गॅस महागत असतो, पण या महागाईचा तुम्हाला फटका बिलकुल बसणार नाही, कारण की तिसऱ्या नियमानुसार तुम्हाला हे काम वेळेत करावं लागणार आहे, ज्यासाठी 6 दिवसाची मुदत आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून हा नियम लागू होतोय. काय नियम आहे, काय करावं लागेल की जेणेकरून तुम्हाला गॅस मिळणार नाही? तर पहिला नियम, पहिली गोष्ट की ज्यामुळे तुम्हाला पैसे असूनही गॅस मिळणार नाही, ती गोष्ट आहे तर ती म्हणजे गॅस कनेक्शनला आधार लिंकिंग करणे. लक्षपूर्वक ऐका बघा. दुसरा नियम तर त्यापेक्षाही कडक आहे, तो तर तुम्ही डबल पैसे दिले तरी गॅस मिळणार नाही.
जेला तुम्ही पात्र झालात का गॅसच्या वाढीव किमतीचा तुम्हाला कुठलाही फटका बसणार नाही.
पण तिसरा नियम खूप आनंददायी आहे, सुखद आहे, ज्यामध्ये गॅस फुकट देखील मिळू शकतो.
घरामध्ये गॅस सिलेंडर वापरत असाल तर या तीनही गोष्टी ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा स्वयंपाकाला गॅस मिळणार नाही.
पहिला नियम आहे गॅस कनेक्शनचा आधार लिंक करणं बंधनकारक. आता पहा, गॅस कनेक्शन जे आहे, गॅस कनेक्शनला आधार लिंकिंग करून घ्यायचं आहे.
कारण की आता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट जर तुम्ही केली नाही तर तुमच्याकडे पैसे असूनही गॅस तुम्हाला मिळणार नाही, कारण की सरकारचा नियमच बदललाय.
तेल कंपन्या तसंच महाराष्ट्र सरकार तसेच त्याचे जे मंत्री आहेत, तेल कंपन्यांचे किंवा तेलच्या संदर्भात जे मंत्रालय आहे त्याचे मंत्री आहेत, तर वेळोवेळी त्यांनी सप्टेंबरपर्यंत डेट वाढवली होती, नंतर ऑक्टोबरमध्ये वाढवली, नंतर नोव्हेंबरमध्ये, नंतर डिसेंबरपर्यंत ही वाढवलेली आहे.
मंत्री हरदीप सिंग यांनी माहिती दिली, जे केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री आहेत. एक विशेष प्रक्रिया तुम्हाला करायची आहे, ती जर केली नाही तर गॅस मिळणं मुश्किल होईल आणि गॅसही महाग झालाय.
पहा, गॅस कनेक्शनची eKYC करणं आता बंधनकारक केलेलं आहे.
तसेच एक आनंदाची बातमी, तर संपूर्ण सविस्तर माहिती आज व्हिडिओमध्ये आपण घेतो, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा.
ही eKYC तुम्ही 31 डिसेंबरपर्यंतच करून घ्या. म्हणजेच आता यासाठी काय करायचं आहे बघा, यासाठी काय करायचं, अन्यथा गॅस मिळणार नाही.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पैसे किती राहू द्या, नाहीतर मग तुम्हाला कदाचित गॅसच मिळणार नाही.
गॅस सिलेंडर आता इथून पुढे मिळणार नाही, ही प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे.
काय करायचं आहे, तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तुमचं जे गॅसचं पुस्तक आहे, म्हणजे जे एक प्रकारचं डॉक्युमेंट हे एजन्सीकडनं दिलेलं असतं, ते घेऊन जायला पाहिजे.
तात्काळ ही प्रक्रिया करा, अन्यथा पैसे असूनही गॅस सिलेंडर मिळणार नाही. हरदीप सिंग, केंद्रीय पेट्रोलियम तसेच नैसर्गिक गॅस मंत्री यांची माहिती.
तुम्ही कुठे गॅस एजन्सीमध्ये तुमचा जे डीलर आहे, एजन्सी आहे, तिथे जाऊन तुम्ही त्याचं लिंकिंग करून घ्यायचं आहे.
गॅस सिलेंडरच्या बाबतीत नियम आता कडक झालेले आहेत.
तिथे विशिष्ट मशीन असणार आहे, त्या मशीनवर तुम्ही तुमचा अंगठ्याचा ठसा देऊन तुमचं आधार लिंकिंग त्याला करून घ्यायचं.
तसेच महाराष्ट्र शासनाची एक अशी अनोखी योजना सुरू झाली की ज्या माध्यमातून गॅस सिलेंडर जरी महाग झाला तरी देखील तुमच्यासाठी काहीही फरक पडणार नाही जर या योजनेचे लाभार्थी तुम्ही झाला तर.
आता ही झाली पहिली गोष्ट, हे लगेच करून घ्या. 5 ते 6 दिवसाचा अवधी आहे, अर्जंटमध्ये करून घ्या. आता तिसरा नियम पहा, आता दुसरा नियम जाणून घेऊ, पण त्याआधी तिसऱ्या नियमात तुम्हाला गॅस सिलेंडर 200 ते 300 रुपयाने स्वस्त मिळेल, तर एका विशेष नियमांतर्गत गॅस मोफतही मिळू शकतो.
योजनेचे लाभार्थी कशी व्हायचं हे व्हिडिओच्या शेवटी आम्ही सांगू, पण तत्पूर्वी गॅसचे रेट वाढलेत.
पण दुसरा नियम पहा, तो खूप जबरदस्त आहे, तो कडक आहे.
सप्टेंबर महिन्याची जी सुरुवात झाली त्या सुरुवातीलाच गॅसची किमती वाढून झाली आहेत.
तर पहा, काय होत होतं की तुम्ही उज्ज्वला योजनेअंतर्गत किंवा इतरही कुठल्या योजनेअंतर्गत जर तुम्ही गॅसच्या याचा जर फायदा घेत असाल किंवा गॅसची जी सबसिडी होत असते ती जर जमा होत असते तर ती सबसिडी जमा होण्यासाठी तुम्ही तुमच्या गॅस कनेक्शनला तुमचं बँक खातं जोडून घ्या.
सरकारी तेल कंपन्या म्हणजेच इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम म्हणजे HPCL, BPCL आणि इंडियन ऑइल यांच्या ज्या किमती आहेत गॅस सिलेंडरच्या, आता नवीन किमती लागू झालेल्या आहेत. सणासुदीच्या तोंडावर कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत 39 रुपयाची वाढ झाली आहे.
बरेचसे ग्राहक असे आहेत की ज्यांनी आत्ताच कधीतरी गॅस कनेक्शन घेतले पण त्यांनी त्यांचं वैध बँक खातं जे आहे तर ते त्या गॅस कनेक्शनला जोडलेलं नाही, तर ते कृपा करून जोडून घ्या.
आता तुमच्या शहरात किमती कशा बदलल्या हे ऐकण्यासाठी आता इथून पुढे व्हिडिओ पहा, कारण की मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 1644 रुपये झाली आहे.
हा दुसरा नियम आहे. आता तिसरा नियम खूप आनंददायी आहे, जो ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि जो ऐकून तुम्हाला फार उत्साह होईल.
आता ही वाढ तुमचं बजेट बिघडू शकते, पण अजून एक खास बातमी आहे, ती तुमचा दिलासा वाढवेल, तुम्हाला आनंदित करेल गॅस सिलेंडरच्या बाबतीत.
काळजी करू नका, तुमच्या बचतीसाठी सरकारने गॅस सिलेंडरच्या किमतीत 50% सबसिडी मिळेल अशी योजना आणलेली आहे.
आता दुसरी अतिशय महत्त्वाची बातमी, गॅस सिलेंडरसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर येत आहे.
पहा, तुम्हाला माहिती आहे का, योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षातील 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे.
महाराष्ट्र राज्य सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली, जी तुम्हाला माहिती असेल, पण जिच्यात आता बदल झालाय.
सरकारचं खूप मोठं पाऊल आहे. वाट कसली पाहताय, तुमच्या हक्काचा लाभ मिळवा. पहा, अर्ज जे होते याचे 31 तारखेपर्यंत होते.
3 गॅस फ्री मिळणार, कोणाला मिळणार, काय पात्रता असणार आहे, पण तत्पूर्वी एक अशी प्रक्रिया तुम्हाला तात्काळ करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही योजनेचा लाभ घ्या किंवा नका घेऊ, तर पैसे असूनही गॅस मिळणार नाही जर ही प्रक्रिया केली नाही तर, कारण की केंद्र सरकारने नियम बनवला आहे.
आता उशीर कशाचा करायचा आहे? पहा, तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्ही हा जो अर्ज होता किंवा याची जी प्रक्रिया होती तर ती पूर्वीच त्या ठिकाणी करण्यात आली होती. पण याच्यासाठीचं एक सिंपल लॉजिक असं आहे की तुम्हाला जर मोफत गॅस सिलेंडर मिळवायचा असेल तर तिसरा नियम काय सांगतो की तुमच्या घरात लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला असणं आवश्यक आहे.
पण तत्पूर्वी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 फ्री गॅस सिलेंडर मिळणार आहे. बरोबर ऐकताय, 3 गॅस मोफत सिलेंडर योजनेचा फायदा नेमकं कोणाला मिळेल, कशा प्रकारे ते तुमच्या खात्यात पैसे जमा होतील याची सविस्तर माहिती आपण घेऊयात.
लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेमध्ये 21 ते 20 ते 65 वर्ष वयाच्या महिलांना याच्यामध्ये प्रवेश देण्यात आला होता आणि ज्यांना 5 हप्ते सरकारकडून वर्ग करण्यात आले होते.
भरपूर डाऊट आहे, पण तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की या योजनेचा लाभ कसा मिळेल, तर यासाठी एक महत्त्वाची अट आहे की गॅस कनेक्शन महिलेच्या नावानं आवश्यक आहे.
आता क्लिअर कट लक्षात घ्या, जर तुमच्या घरात कुणी लाडकी बहीण असेल, म्हणजे लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असेल, तर तुम्हाला तिसऱ्या नियमाअंतर्गत मोफत गॅस मिळवण्यासाठी काय करायचं आहे की तुमचं गॅस सिलेंडरचं कनेक्शन जे आहे तर ते त्या महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे.
मग गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल तर काय करायचं, यासाठी देखील एक अतिशय महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील ज्या लाभार्थी आणि माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला ज्या आहेत तर त्या याचा लाभ घेऊ शकतात.
लक्षपूर्वक आता ऐका, काय करायचं आहे की तुमचं गॅस सिलेंडर उदाहरणार्थ कुठल्या तरी पुरुषाच्या नावावर असेल, तुमच्या घरातल्या उदाहरणार्थ जो मूळ वडिलांच्या नावावर असेल, मुलाच्या नावावर, भावाच्या नावावर असं असेल तर ते त्या महिलेच्या नावावर ट्रान्सफर करा.
एक आणखी खास गोष्ट म्हणजे या योजनेतून गॅस सिलेंडरचं अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे.
कोणत्या महिलेच्या नावावर ट्रान्सफर करा की जी अशी महिला आहे की जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे.
यासाठी कोणत्या किमती मिळणार आहेत आणि नेमकं कसे याचे पैसे जमा होणार आहेत हे पुढल्या मिनिटात तुम्हाला जाणून घ्या.
एका घरात कदाचित 2 महिला लाभार्थी असेल लाडक्या बहिणीच्या, तर तुम्ही कोणत्या एका महिलेच्या नावे करू शकता.
आता ही योजना कशी काम करणार, तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना केंद्र सरकारकडून 300 आणि राज्य सरकारकडून 530 असं 830 रुपये सबसिडी मिळेल.
आता तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या ते खातं जे आहे ते हस्तांतरण करून घेतलं, त्यासाठी काहीतरी थोडासा खर्च लागेल, ते तातडीने करून घ्या. जेणेकरून तुम्हाला काय होणार आहे की 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे, ज्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना.
एका कुटुंबातील एकाच लाभार्थ्याला योजनेचा लाभ मिळेल आणि गॅस सबसिडीचा लाभ मिळण्यासाठी तुम्ही पात्र आहात का, तर याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शेवटच्या मिनिटात मिळेल.
आणि लक्षात घ्या, आता जे अंतरिम जे पुरवणी मागण्या मागितल्या गेल्या अधिवेशनामध्ये नागपूरच्या, तर त्यामध्ये स्पष्टपणे 514 कोटींची तरतूद या योजनेसाठी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी देखील करण्यात आलेली आहे.
पुरुषाच्या नावावर गॅस असेल तर काय करायचं, एक छोटीशी गोष्ट करायची. पण तत्पूर्वी तुम्ही आता मोफत सिलेंडर तुम्हाला लागत नाही, पैसे देऊन सिलेंडर घ्यायचा आहे, पण तरी देखील तुम्हाला सिलेंडर मिळणार नाही.
त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे जे आहे याचे पैसे नक्की तुम्हाला मिळणार आहे.
कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक अट बदलली, एक नियम बदलला.
त्यामुळे तुम्ही अर्जंटमध्ये हे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वाढत्या महागाईची सुद्धा देखील काही झळ लागणार नाही आणि हे तुम्ही अर्जंटमध्ये करून घेणं खूप गरजेचं आहे.
हे काम जर तुम्ही केलं नाही तर कदाचित उद्या गॅस सिलेंडर संपला तर उद्या देखील तुम्हाला गॅस मिळणार नाही. तर ते काम तुम्हाला तात्काळ करायचं आहे, ते म्हणजे eKYC.
त्यामुळे अत्यंत तातडीने हा व्हिडिओ तुम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. आपण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या नवीन नवीन ज्या काही योजना येत असतील तर त्याविषयी माहिती देत असतो.
eKYCची जी प्रक्रिया आहे तर जिच्यामध्ये खूप मोठे बदल झालेले आहेत, तर ती करण्याची त्या ठिकाणी आता तुम्हाला गरज आहे.
तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचं बटन दाबून ठेवा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ share करायला विसरू नका.
तेल मार्केटिंग कंपन्या ज्या आहेत तर eKYC प्रक्रिया त्यांनी लागू केलेली आहे. त्याचा मुख्य उद्देश म्हणजे LPG गॅस सिलेंडरचा योग्य वापर आणि बनावट खात्यांवर कारवाई करणं.
धन्यवाद.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया 8 महिन्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही अजूनही